हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, कसे आहेत? तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा व्हिडिओ आहे तो आपल्या महाराष्ट्रात जो कालपासून पाऊस चालू आहे, खास करून मुंबईत, त्यांनी पूर्ण मुंबईला हादरून टाकले. ॲक्च्युली पाऊस मुंबईतच नाही आहे, भरपूर ठिकाणी आहे. रायगडमध्ये चालू आहे, कोल्हापूर बिल्हापूर साईडला पण चालू आहे. पण आपल्या मुंबईतली मेन कामाला जाणारी पब्लिक अटकली आहे. आपला रस्ता पण बंद आहे आणि ट्रेन पण बंद आहे. आता दुपारी थोडा नॉर्मल चालू झालेल्या, पण आता परत पाऊस चालू झाला आहे. तुम्हाला मी पाऊस दाखवतो बघा बाहेर. पाऊस हा काय थांबत नाही आहे. दुपारी थोडा वेळ थांबलेला, तर आता परत चालू झाला आहे चांगला. एक 15-20 मिनटं झाली जोरात आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे, उद्या घरातून निघताना विचार करून निघा, पावसाचा अंदाज घ्या, बातम्या बघा, कारण की असाच पाऊस जर रात्रभर राहिला जसा काल होता तर आपल्याला परत उद्या सुट्टी घ्यावी लागणार आहे. कारण की कुठे जाऊन मध्यभागी अटकायला नको. आता असा पाऊस, पण पावसाची गरज आहे, पडायला हवा आहे. पण बघू आता काय आहे ते. सेफ राहा, घरी राहा, गरज असेल तरच बाहेर पडा. जय भीम, जय महाराष्ट्र.